तू निर्मळ रघुनाथा हे रतवन बोलावे आता, तुझ वनवासी असता पूर्ण विजयता मदभावे.
हा बघा, कारण का कसं असतं, प्रत्येक जीवाच्या पाठीमागे देव आहे, देव अवताराला आलेला आहे. पण अवताराला आला पण कसा, या पृथ्वीवरती अवतार आलेला आहे, काय मनुष्य देह धारण केलेला आहे. आणि मग ही मृत्यूभूमी आहे, या मृत्यूभूमीवर आपण जो का म्हणून मनुष्य रूपाला आलो त्याला त्याचं कर्म करावंच लागतं. म्हणून आपणही म्हणतो देवाला चुकलं नाही ते आपल्याला काय चुकणार आहे. रामचंद्राचं ज्यावेळेस आलिंगन कैकेयी मातेला मिळालं त्यावेळेस कैकेयी काय म्हणते, प्रभू रामचंद्रा अरे तुझ्यासाठी तुझ्याविषयी माझ्या मनामध्ये कसलाच द्वेष नाही. आणि अगोदर जर तुम्ही रामायण ऐकलं असेल तर माहीतच असेल, ज्यावेळेस असणारे कैकेयी सारखं प्रेम करणारं प्रभू रामचंद्रावर कौशल्या मातेपेक्षा जास्त प्रेम करणारी ही कैकेयी आहे. आणि पण कसं असतं बघा, संगतीमध्ये आलं ना ती संगत बिघडल्याशिवाय राहत नाही. आपण म्हणतो ना, ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या, वान नव्हता पण गुण लागला. त्या मंथरा दासीच्या संगतीमध्ये आल्यामुळं विकल्प निर्माण झाला होता. पण आता रामचंद्राचं आणि ज्यावेळेस आलिंगन झालं त्यावेळेस तो असणारा विकल्प नाहीसा झाला. आणि त्यावेळेस ती स्वतः म्हणते, रामा जरी तू 14 वर्षाचा नियम आहे वनवासाला गेला ना, विजयी भव, आशीर्वादच देऊन टाकला.
आता रामन बैसे राजापटी, म्या व्यर्थ का कराव्या गोटी, हा पित्याच्या भाकेसाठी वना उठा उठी जाई.
आता कसं आहे, सगळ्या माता मावल्या समोर आहेत. माता मावल्याकडे एक मी माफी मागून बोलतो, ती कला आहे बघा बोलण्याची. पुरुषाला कसं बोलून फसवायचं ही कला शिकावी तर माता मावल्याकडून शिकावी. स्वतःच तर त्या ठिकाणी कैकेयी म्हणते, रामा तुला वनवास आहे माझ्यामुळे नाही रे बाबा, तुझ्या पित्याचंच वचन आहे आणि त्यानंच मला भाग दिलेली आहे आणि त्यानंच वचन दिलेलं आहे, त्याच्यामुळं तू वनवासाला चाललेला आहेस. नाहीतर पुन्हा म्हणशील कैकेयीनं मला वनवासाला लावलं, असं नाही, तुझ्या पित्याच्या वचनामुळं. आणि कसं असतं, मातृदेवो भव पितृदेवो भव, पितृ आज्ञेचं आणि पालन करण्यासाठी तू जातो आहेस, माझा याच्यामध्ये कसलाही काही संशय नाही म्हणले.
राम सत्यवादी निज निर्धारी नाज म्या कळले थोरी नाही पितृवाक्यावरी जाईल, वनांतरी दंडक आरणे.
हो, राम कसा आहे? राम असणारा सत्यवादी आहे. राम कसा आहे? पितृ आज्ञाचा धारक आहे. राम कसा आहे तर कारण का ज्याच्याकडं आणि जो असणारा या पृथ्वीवरती मारलेला अनाचार ज्या की ठिकाणी झालेला आणि या राक्षसांचं वाढलेलं आणि त्या ठिकाणी अनाकरणी असणारं कार्य आणि त्याला थांबवण्यासाठी गो ब्राह्मणाचा प्रतिपाळ करण्यासाठी रामचंद्रानं अवतार घेतलेला आहे. राम हा सत्यवादी आहे हे मला आता कळलं. राम वनवासाला निश्चित जाणार.
श्रीराम वनाभिगमन ऐकता राया पडे विसज्ञ, त्याचे श्रीरामे वंदुन चरण, ए निघे आपण वनवास.
एकदा का असणार आईनं सांगितलं आणि वडिलानं सांगितलं, हेच असणारं रामायण आपल्याला शिकवतं. रामायण म्हणजे काय? ज्याला पूर्ण व्यवहारामध्ये प्रत्येक गोष्ट जिथं तंतोतंत आणि प्रत्येकाला विचार करायला लावणारी गोष्ट आहे. भावा भावानी कसं वागावं, सासू सुनेनं कसं वागावं, थोडा असणारा प्रत्येक असणारा आणि प्रत्येक जीवाला आपल्या प्रत्येक संसारामधल्या गोष्टीचं समाधान देणारी गोष्ट म्हणलं तर रामायण आहे. त्या ठिकाणी स्वतः राम हे म्हणले, एकदा दिला का शब्द दिला रे दिला, ते कसल्याही परत माघारी घेणार नाहीत. राम असणारे निश्चित वनवासाला जातील, याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा संशय नाही असं कैकेयी माता बोलते.
कैकईच्या चरणी ठेविला माता, म्हणे तो पूर्ण कृपा केली आता, शांत व्हावी कौशल्य माता, चिंता दशरथा करोने.
हो, प्रत्यक्ष असणारा प्रभू रामचंद्र म्हणतात, हे आई, तुझा वरद हस्त माझ्या डोक्यावर आहे आणि प्रत्येक जीवाच्या मागा जर एक कृपा असेल ना महाराज, त्याला संसारामध्ये काहीच कमी पडणार नाही. तुम्हाला सांगतो, एखाद्याच्या गुरुची जर त्याच्या डोक्यावर वरदहस्त असेल, एखाद्याचा त्याच्या आई वडिलाचा त्याच्या डोक्यावर वरदहस्त असेल आणि एखाद्याला योगायोगानं भेटणार नाही आपल्यासारख्याला, त्याला अवस्था तशी व्हावं लागते आणि त्या अवस्थेमध्ये संत भेटतात. एखाद्याला न जाणो जर संत भेटले आणि त्याची जर कृपा झाली तर त्याच्या आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. असं आई, तुझी कृपा माझ्या डोक्यावरती आहे, पण तू सांग आता कौशल्या मातेचंही समाधान कर, राजा दशरथालाही सुखी ठेव. मी आता असणारा माझं काम करतोय, तुमच्या आज्ञेचं पालन करतो आहे.
दोघा करोनी प्रदक्षिणा, ऐ राम करी वनाभिगमना, कैकई गौरव गैवरली पूर्ण जना दीर्घ स्वरे रुदन राव करी.
अहो बघा कसं असतं महाराज, कुठल्याही जरी गोष्टीचं जर दुःख जीवाला असेल, काल सांगता सांगता मी तुम्हाला राहून गेलो, आमचा सहकारी ज्याचा आवाज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रामायणामधला हिरा ज्याला म्हटलं जातं असा व्यक्ती होता आमचाच गावकरी. जे असणारे रामायणामधले आहेत त्यांनी ऐकलं असेल, तो वाचक आमच्या बरोबरच असायचा आबासाहेब काळे, आणि त्यांचं नुकतंच निधन झालं होतं. त्याच्यामुळं मी बसून प्रयत्न केला, पण माझ्या मनामध्ये ती एक लागलेली हुरहुर आणि ते दुःख असल्यामुळं मला काही जास्त बोलता येत नव्हतं, पण बळच सांगण्याचा प्रयत्न केला. तसा कुठल्याही जीवाच्या पाठीमागे सुख आणि दुःख असतं, आणि ते दुःख कैकेयीचं आज बाजूला गेलं. कशामुळं? रामचंद्राची भेट झाल्यामुळं, रामचंद्राचा स्पर्श झाल्यामुळं. रामचंद्रा म्हणतात प्रदक्षिणा केली, कैकेयी आईसाहेबाला लोटांगण घातलं, राजा दशरथाला लोटांगण घातलं, वनवासाला निघू लागले. पण बघा, जिनं वनवासाला पाठवलं तीच कैकेयी दय दय असणारी रडू लागलेली आहे, कंठ तिचा असणारा गैवरून आलेला आहे, तिला काहीच सुचेन असं झालेलं आहे. राम वनवासाला जाऊ लागलेले आहेत.
ऐकता रायाची गेलनी रामनी गे धरे धरोनी वना जावया उल्हास मनी सापत्न वचनी विश्वास.
अहो कारण का बघा ना, हेच तर रामायण आम्हाला शिकवतं. सख्खे भाऊ आज बांधासाठी एकमेकाचा खून करतात. हे तर त्या ठिकाणी सावत्र आई आहे, सावत्र भाऊ आहेत, पण कसल्याच प्रकारचं म्हणायला नुसतं सावत्र भाव आहे. सावत्र आईच्या आणि वचनावरती विश्वास ठेवलेला आहे, कारण का प्रभू रामचंद्राचा अवतारच त्याच्यासाठी आहे. ज्या की असणाऱ्या आपण याच दंडकारण्यामध्ये आपलाच हा प्रदेश आहे, इथंच रामचंद्राचा वनवास झालेला आहे. आणि या असणाऱ्या जनस्थानावर राक्षस एवढे वाढलेले होते, ते मनुष्याला राहूच देऊ शकत नव्हते. म्हणून या राक्षसांचा निपांत करण्यासाठी प्रभू रामचंद्र वनवासाला निघतायत. तेही आनंदाने निघालेले आहेत, मनामध्ये कसल्याच प्रकारचं दुःख नाही आहे. अहो तो देवाधिदेव आहे, परमेश्वर आहे, त्याच्याकडे सुखच असतं, दुःख कुठलं येणार आहे? पण कसल्याही प्रकारची चिंता आणि रामचंद्राच्या मनामध्ये नाही आहे.
क्रोध लक्ष्मणाच्या पोटीन भुवयाची घालून या गाठीन निघाला श्रीरामाच्या पाठीन क्रोध त्रष्टी संतप्त.
हा बघा, हा रामचंद्राचा सख्खा भाऊ आहे लक्ष्मण. पण लक्ष्मण कसं आहे आपण प्रत्येक जण बघितलेलं आहे. साप आहे ना, साप समोर असू द्या आणि त्याला स्पर्श होऊ द्या, बघा तो काय करतो ते. नुसतं त्याच्या बाजूला असू द्या आपण आणि आपल्या पायाचा जरी आवाज येऊ द्या, तो असणारा फन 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 अशा प्रकारची फणा टणकतार तो, त्याप्रमाणे लक्ष्मणाला राग आलेला आहे. रागानं नुसता तिरकस बघायला काही काहीकडं म्हणला हिच मी मागाच काहीतरी केलं असतं, पण आता इथं रामचंद्र आहेत, रामाच्या समोर मला काही करता येत नाहीये. तिरकस बघितला, राग आलेला आहे आणि रामाच्या पाठीमागे निघाला.
लक्ष्मणाचे मनोगत वना गेले रघुनाथ, मेहे जाईन त्यांच्या समवेत, हा निश्चयार्थ सौमित्र.
याला म्हणतात भक्ती, याला म्हणतात तन मन धन भगवंताचरणी अर्पण. अवतारच त्याच्यासाठी घेतलेला होता. तुम्ही मागे ऐकलंच असेल, कृष्ण अवतारामध्ये लय कष्ट झाले म्हणले, मोठा झालो, आता बी कष्ट सहन करायचे पण बारका होणार आहे. असं प्रभू रामचंद्राला क्षीरसागराच्या ठिकाणी बोलणं होऊनच अवतार धारण केला होता. म्हणले एक गोष्ट चांगली झाली आहे, रामचंद्र वनवासाला निघालेत ना, त्यांची सेवा करण्यासाठी मी त्यांच्या सोबत जाणार. मनाच्या ठिकाणी लक्ष्मणानं पक्का ठरवला.
रामा वेगळे जीवे प्राणे, अर्थक्षण नाही राहणे, ऐशा निश्चया लक्ष्मणे स्वतः करणे दृढ केला.
हो, मनाच्या ठिकाणी जर छंद असेल आणि कुठल्याही गोष्टीमध्ये जर आवड असेल ना महाराज, किती संकट असू द्या, त्याला माणसाला त्या राहतच नाहीये. लक्ष्मणाची भक्त ऐसे जाणाजे देही उदास, गेले अशा पास निवारोने.
अशा पास निवारोनी
स्वतः रामचंद्राचा भक्तही म्हणावं लागतं आणि भाऊही म्हणावं लागतं. दोन नाते लक्ष्मणजी जपलेले आहेत. स्वतः म्हणले रामाची सेवा करण्यासाठी मी रामचंद्रासमवेत जाणार, याच्यामध्ये कसल्याच प्रकारचा संशय नाही आहे, कारण का देव आणि भक्त कदापि देखील बाजूला राहू शकत नाहीत.
उल्लंघनी राजभवना, अभिषेक पात्रा प्रदक्षिणा करुणी राम निघाला वना, हाहाकार जना ओसरला.
बर, हो काय सांगावं महाराज, अहो जर असणार एका ठिकाणी रामायण असलं माहिती मिळाली तर पुन्हा पुन्हा यावं वाटतं. अशा असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या सान्निध्यामध्ये अयोध्यामधले लोक आहेत. बघा, विचार करण्याची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस त्या लोकाच्या समोर रामचंद्र असेल, कित्येक वर्ष झाला आपण कथा ऐकतो तर माणसाला समाधान वाटतं. आणि जर सगळं समाधान प्रत्येक गोष्टीमधलं जर विसरून जायचं असेल, संसारामधलं दुःख, माणसाच्या मागे जे आधिदैविक आधिभौतिक असे जे तीन ताप असतात, हे ताप जर विसरून जायचे असेल तर त्याच्यासाठी एकच मुख्य सगळ्या साराचं सार राम नावाचं अक्षर सांगितलं तसं. आणि लक्ष्मणजी म्हणतात या ठिकाणी स्वतः रामचंद्राने जे यज्ञपात्र ठेवलेले होते, सिंहासन होता, या सगळ्याला प्रदक्षिणा घातले, वनवासाला निघाले. अयोध्येचे सगळे लोक असणारे गैवरून आलेले आहेत.
कैकईच्या त्या निज मंदिरी आती आक्रंदे रड त्या नारी, राम दौडीला त्या त्या वनांतरी दृढ दुराचारी आहे ती कैकई. श्रीराम जय राम राम.
राम राम. हो, त्या ठिकाणी सगळे लोक कैकेयीच्या महालामध्ये जमलेले आहेत. सगळ्या असणाऱ्या स्त्रिया म्हणू लागल्या, कैकेयी सारखी वाईट दुसरी दुराचारी कोणी नाही. अगोदरच्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे कैकेयीना, माझ्या माथ्यावर काय पाप बसायचं ते बसू दे म्हणले रामा, विकल्प होता ना. आणि सांगितलं जर असणारा मला लोकांनी, आता कैकेयीचं नाव कोणी ठेवतंय का हो? आहे का कुणाचं नाव कुठं? कैकेयीचं नाव कोण्या स्त्रीचं आहे का? ठेवलंच नाही. एवढं जरी पाप म्हणले माझ्या डोक्यावर बसत असलं तरी तुम्हाला वनवासाला जावं लागेल, पुढचं कार्य करायचं. सगळ्या असणाऱ्या त्या स्त्रिया आणि म्हणू लागले, हिच्यासारखी वाईट या अयोध्येमध्ये कशाला जन्माला आले, एवढा असणारा राम वनाला जातोय.
एक कान केस तुडी ती, एकाती दुखे आरडती, त्रिदित आला भूपती, बाळवना प्रती दाढी लागे.
हो, त्यावेळेस सर्व लोक त्या ठिकाणी म्हणू लागले, काय राजा म्हणले, सार्वभौम राजाच्या हातामध्ये सत्ता, अवे बायकोच्या आरी गेलं ना म्हणले, स्त्रीजीत झाला राजा, काय बोलावं म्हणले, याला काही कळाना, एवढा असणारा मुलगा वनाला पाठवलेला आहे.
आतियाच्या ऐकून रुदन वेगे निघाला रघुनंदन, टाकून आला मात्र भवन वनाभिगमन सांगा वया.
हो, त्यावेळेस.